हे आहेत केरप्पा अण्णा कोकरे. ते साठ वर्षांचे आहेत. त्यांची ओळख आहे ही चप्पल, जी आठ किलोंची आहे, जिच्यावर शंभर घुंगरं आहेत, शंभर लाईट आहेत आणि बरंच काही खास आहे. मेंढपाळ असलेले केरप्पा हीच चप्पल का बरं वापरतात, असं काय आहे या चपलेत, किती आहे या चपलेची किंमत, सारं काही पुढच्या तीनच मिनिटात जाणून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसा रुबाब केरप्पा यांच्या चपलेचा आहे त्याहून कणभर जास्त त्यांचा आहे. पिवळा फेटा, हातात काठी, खांद्यावर घोंगडं अशा अस्सल रांगड्या वेशात केरप्पा भलतेच रुबाबदार दिसतात. ते जेव्हा चालतात तेव्हा येणारा घुंगरांचा हा आवाज अनेकांचं लक्ष वेधून घेतो आणि त्यात पायात या चपला. या चपलांना नागिण चपला असं म्हणतात. आठ किलोचं वजन आहे, त्यावर शंभर घुंगरं आहेत, शंभर लाईट्स आहेत, गोंडे आहेत आणि सुबक सुंदर अशी वेणी आहे. आता याला नागिण चप्पल असं का म्हणतात, तर नागाच्या सात फण्या आणि मोत्यांनी गुंफलेली चप्पल आहे. आता इतकी कलाकुसर आहे म्हटल्यानंतर किंमतही काही कमी नसेल. तर या चपलेची किंमत आहे एकतीस हजार रुपये. आता हौसेला मोल नसतं म्हणतात, म्हणून अण्णांच्या चपलेला महाग म्हणवत नाही, पण हीच चप्पल त्यांच्या रुबाबात भर घालतीये आणि त्यांच्या येण्या जाण्याला एक संगीत देते.
चप्पलची आवड एक वयाच्या पंधरा वर्षापासून मला चप्पलचीच आवड आहे. आणि ही चप्पलची आवड असल्यानंतर परत ना मी राजधानी चप्पल म्हणून ही एक घेतली. त्याच्यानंतर मी नागिन चप्पल म्हणून एक एकतीस हजाराची घेतली. ही मला नादच आहे. आठ किलोची चप्पल आहे आणि राजधानी म्हणून आहे ती एक तीन किलोची आहे. तरी मला पहिल्यापासून, लहानपणापासून मला चप्पलचाच नाद आहे.
केरप्पा यांचं चप्पल प्रेम हे जुनं आहे आणि ही काही एकमेव चप्पल त्यांच्याकडे नाही आहे. साताऱ्याच्या माण तालुक्यातले हे केरप्पा आपल्या या चपलेमुळेच सर्वत्र ओळखले जातात. कुणाला कसली हौस असेल काही सांगता येत नाही. म्हणजे बघा ना, चपलेचं वजन आठ किलोचं, रुबाबदार दिसते, महाग आहे वगैरे सोडा, पण इतकं वजन घेऊन फिरायचं म्हणजे कठीणच आहे. हवा हवाई हलक्या चपला घालण्याच्या जमान्यात रुबाब दाखवण्यासाठी केरप्पा यांनी पायावर जो काही भार टाकलाय त्याला तोड नाही आहे. वयाच्या साठाव्या वर्षीसुद्धा ते या चपलेचं वजन पेलतायत हे विशेष. केरप्पा यांचं हे चप्पल प्रेम viral झाल्यानंतर सगळ्यांनाच त्यांचं कौतुक वाटतंय. त्यांच्या या अनोख्या हौसेवर तुमचीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तुमचं मत लिहून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.